कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रारूप मतदार याद्या जाहीर होताच शहरात तीव्र नाराजी उसळली आहे. हजारो नावं चुकीच्या प्रभागात हलवली जाणं, बत्तीस हजारांहून अधिक दुबार मतदारांची नोंद आणि तांत्रिक त्रुटींमुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. या गंभीर घोळाबाबत आज काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत निवडणूक प्रक्रियेवरच संशय व्यक्त केला आहे. काँग्रेसच्या माजी नगरसेवकांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत प्रशासनाला तातडीचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे. कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांनी शहरात मोठी खळबळ माजवली आहे. नागरिकांपासून ते सर्वच राजकीय पक्षांमध्ये तीव्र असंतोष व्यक्त केला जातोय, कारण या याद्यांमध्ये आढळलेल्या त्रुटी केवळ तांत्रिक नसून संशयास्पद आहेत असा आरोप प्रत्यक्ष बैठकीत करण्यात आला आहे. आज महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी आणि उपायुक्त रविकांत अडसूळ यांच्या उपस्थितीत काँग्रेसचे माजी आमदार ऋतुराज पाटील आणि काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवकांची महत्त्वपूर्ण बैठक झाली. बैठकीत प्रारूप यादीतील धक्कादायक वास्तव समोर ठेवण्यात आलं. कसबा बावडा परिसरातील प्रभाग क्रमांक पाच मधील तब्बल एक हजार शंभर मतदारांची नावं थेट प्रभाग क्रमांक एक मध्ये हलवली गेलीत, तर प्रभाग अठरा मधील जवळपास एक हजार मतदारांची नावं प्रभाग एकोणीस मध्ये सरसकट टाकण्यात आलीत. यामुळे संपूर्ण प्रभाग रचनेवरच प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. त्याहून गंभीर बाब म्हणजे प्रशासनानं बत्तीस हजार दोनशे पन्नास पेक्षा अधिक दुबार नावं यादीत असल्याचं मान्य केलं आहे. मात्र वास्तविक संख्या यापेक्षा खूप अधिक असू शकते असा संशय पक्षाकडून जाहीरपणे व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी पक्षाकडून प्रशासनासमोर विविध मागण्या करण्यात आल्यात. मोठ्या प्रमाणातील चुका तातडीने दुरुस्त कराव्यात, संपूर्ण गल्ली वस्तीमध्ये झालेल्या चुकांसाठी नागरिकांकडून वैयक्तिक हरकती न घेता सामूहिक दुरुस्ती करावी, एकत्रित हरकत अर्ज स्वीकारण्यासाठी विशेष व्यवस्था आणि स्पष्ट लिखित निर्देश द्यावेत, हरकतींची मुदत किमान सात ते दहा दिवसांनी वाढवावी. यावेळी बोलताना माजी आमदार ऋतुराज पाटील यांनी स्पष्ट शब्दात प्रशासनाला इशारा देत म्हटलंय, प्रारूप मतदार यादीतील अशा प्रमाणातील चुका सामान्य नाहीत, ही केवळ बेपर्वाई नसून संपूर्ण निवडणूक प्रक्रियेला संशयाच्या छायेत ढकलणारी स्थिती आहे. पारदर्शकता राखायची असेल तर या चुकांची तत्काळ दुरुस्ती अनिवार्य आहे. या बैठकीला राजेश लाटकर, माजी नगरसेविका भारती पवार, माजी महापौर भीमराव पवार, प्रतापसिंह जाधव, विनय फाळके, विजय सूर्यवंशी तसंच काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.